नमस्कार मंडळी, आता हॉटेलमध्ये मिळणाऱ्या भाज्यांची चव घरच्या घरी चाखता येणार आहे. त्यासाठी आपण आज master gravy बनवतोय. ही gravy वापरून तुम्ही पन्नास प्रकारच्या विविध भाज्या बनवू शकता. चव अगदी हॉटेलमध्ये मिळणाऱ्या भाज्यांसारखीच. चला तर मग वेळ न घालवता लगेचच recipe ला सुरुवात करूया.
तर आज आपण अगदी हॉटेलसारखी gravy बनवतोय. त्यासाठी सर्व साहित्य इथे मी प्रमाणबद्ध घेतलेलं आहे. त्यामध्ये अर्धा किलो इथे मी कांदे घेतलेले आहेत. त्यानंतर पाव किलो टोमॅटो घेतलेले आहेत. तर टोमॅटो आपल्याला असे लाल बुंद घ्यायचे, कच्चे आणि हिरवे टोमॅटो आपल्याला घ्यायचे नाहीत. त्यानंतर तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर दोन इंच आलं घेतलंय. त्यानंतर दोन गड्डी सोललेला लसूण मी इथे घेतलेला आहे. आता हे सर्व साहित्य आपल्याला चिरून घ्यायचं आहे. तर सर्वात अगोदर आपण कांदे चिरून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं सर्व साहित्य छान असं चिरून झालेलं आहे. आपण आता gravy बनवायला घेऊया. त्यासाठी कढईमध्ये आपल्याला दोन ते तीन चमचे तेल घालायचं आहे. तर इथे आपलं कढईमध्ये तेल घालून झालेलं आहे. आता हे तेल आपल्याला खूप जास्त कडकडीत गरम करायचं नाहीये. थोडंसं कोमट झालं की यामध्ये आपण काही खडे मसाले घालून घेऊया. यामध्ये आपल्याला दोन तमालपत्र घालायची आहेत. त्यानंतर एक मसाला वेलची घालायची आहे. त्याचं मी तोंड असं मोकळं करून घेतलेलं आहे, यामध्ये घालूया. त्यानंतर चार ते पाच हिरव्या वेलच्या यामध्ये घालायच्यात. याची देखील मी तोंड अशी मोकळी करून घेतलेली आहे, यामध्ये घालूया. नंतर सात ते आठ काळी मिरी यामध्ये घालूया. त्यानंतर सात ते आठ लवंगा घालायच्यात. त्यानंतर तीन दालचिनीचे तुकडे यामध्ये घालायचे. त्यानंतर हे सगळे मसाले आपल्याला एक मिनिटभर चांगले परतून घ्यायचे आहेत. एक मिनिटानंतर इथे आपल्या या मसाल्यांचा मस्त असा सुगंध सुटलेला आहे. आता यामध्ये आपल्याला लसूण घालायचा आहे. त्यानंतर चिरलेलं आलं घालूया. त्यानंतर हिरवी मिरची घालायची आहे. आता हे साहित्य देखील आपल्याला अर्धा मिनिट चांगलं परतून घ्यायचं आहे. तर इथे आपलं लसूण, आलं आणि मिरची चांगली परतून झाली की यामध्ये आपल्याला चिरलेला कांदा घालायचा आहे. आता हा कांदा आपल्याला चांगला मौसूद होईपर्यंत परतून घ्यायचा आहे.
तर इथे तुम्ही बघू शकता आपला हा कांदा परतून चांगला मौसूद झालेला आहे. हे बघा, याचा सगळा कच्चापणा गेलेला आहे. असाच कांदा आपल्याला इथे परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपल्याला काजू घालायचे. तर इथे मी दहा ते बारा काजू यामध्ये घालतीये. त्यानंतर दोन चमचे मगजबी यामध्ये घालायचे. आता हे काजू आणि मगजबी आपल्याला एक ते दोन मिनिटं चांगले परतून घ्यायचे. तर इथे आपले मगजबी आणि काजू चांगले परतून झाले की यामध्ये आपल्याला चिरलेला टोमॅटो घालायचा आहे. त्यानंतर यावर आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे, म्हणजे आपला हा टोमॅटो छान असा मौसूद परतला जाईल. आता हा टोमॅटो देखील आपल्याला मौसूद होईपर्यंत चांगला परतून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय आपला टोमॅटो देखील छान असा मौसूद परतून झालेला आहे. आपण आता गॅस बंद करूया आणि हे सर्व साहित्य थंड करून घेऊया. तर इथे आपलं सर्व साहित्य छान असं थंड झालेलं आहे. आपण आता हे मिक्सरमधून बारीक असं फिरून घेऊया. त्यासाठी हे सर्व साहित्य मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतेय. आपलं सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून झालं की याला झाकण लावायचंय आणि मिक्सरवरती याची बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय आपल्या सर्व साहित्याची मस्त अशी बारीक पेस्ट करून झालेली आहे. हे बघा, इतकी बारीक मी पेस्ट करून घेतलेली आहे. थोड्या वेळासाठी आपण ही बाजूला ठेवूया. त्यानंतर गॅसवरती मी पुन्हा कढई ठेवलेली आहे. आता यामध्ये आपल्याला पुन्हा दोन चमचे तेल घालायचं आहे. तेल आपलं गरम झालं की यामध्ये आपल्याला अर्धा चमचा शहाजिरे घालायचं आहे. शहाजिरं आपलं चांगलं फुललं की यामध्ये आपण तयार केलेली पेस्ट घालूया. पेस्ट आपली फोडणीमध्ये घालून झाली की हिला चांगली मिक्स करून घेऊया. तर इथे आपली ही पेस्ट तेलामध्ये चांगली मिक्स करून झालेली आहे. आता यामध्ये आपल्याला तिखट घालायचं आहे. त्यासाठी इथं मी झणझणीत अशी घरी तयार केलेली म्हणजे आमच्या गावच्या पद्धतीने बनवलेली डंक्यावर कुटलेली मिरची पावडर घेतलेली आहे. त्याचबरोबर घरी बनवलेला काळा मसाला म्हणजे चुलीवर भाजून डंक्यावर कुटलेला वर्षभर छान असा टिकणारा काळा मसाला देखील मिळून जाईल. त्यासाठी तुम्हाला काय करायचंय, स्क्रीनवर असलेल्या व्हॉट्सअप नंबरवर हाय करायचंय, त्यावर तुम्हाला सगळी माहिती मिळून जाईल. आता यामध्ये आपण लाल तिखट घालूया. तर इथे मी दीड चमचा लाल तिखट यामध्ये घालतीये.
त्यानंतर आपल्या ह्या ग्रेव्हीला छान असा रंग येण्यासाठी यामध्ये एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर यामध्ये घालतीये. त्यानंतर एक चमचा धने पावडर यामध्ये घालायचं आहे. आता हे सगळे मसाले आपल्याला तेल सुटेपर्यंत चांगले परतून घ्यायचे आहेत. चार ते पाच मिनिटं मीडियम फ्लेमवरती परतल्यानंतर तुम्ही बघू शकता आपल्या ह्या ग्रेव्हीला मस्त असं तेल सुटलेलं आहे. तर इथे आपली ही gravy बनवून तयार झालेली आहे. आता यामध्ये आपल्याला एक चमचाभर कसुरी मेथी घालायची आहे. त्यानंतर अर्धा चमचा गरम मसाला यामध्ये घालूया. त्यानंतर ही कसुरी मेथी आणि हा गरम मसाला आपल्याला चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. तर इथे आपली कसुरी मेथी आणि गरम मसाला ग्रेव्हीमध्ये चांगला मिक्स करून झालेला आहे. तर इथे आपली ही gravy बनवून तयार झालेली आहे. आता ह्या ग्रेव्हीपासून तुम्ही पन्नास प्रकारच्या विविध भाज्या बनवू शकता. अतिशय साधी आणि सोपी recipe आहे, नक्की करून बघा. आपण आता ही gravy काढून घेऊया.
तर मंडळी, आजची recipe तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.